नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपण मित्रांनो बातमीचे स्पष्टीकरण करूया. बातमी आहे मित्रांनो, सरकारचा धडाकेबाज निर्णय, एक जून पासून लागू हा निर्णय, राज्यात सर्व कार्यालयात या फाईलला नो एन्ट्री. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. महायुती सरकारचा एक धडाकेबाज निर्णय. हा निर्णय फडणवीस सरकारचा अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय आहे. हा निर्णय राज्यात एक जून पासून अंमलात येणार. काय आहे निर्णय? सरकारने कोणता निर्णय घेतला? हा निर्णय घेण्याचे मुख्य कारण काय? निर्णयाची अंमलबजावणी झाल्यानंतर होणारा परिणाम काय असेल? वरील सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे मित्र परिवाराला अवश्य शेअर करा. तर चला करूया दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मुंबई न्यूज. महाराष्ट्रात प्रचंड बहुमतासह सत्तेत आलेल्या महायुती सरकारकडून गेल्या पाच ते सहा महिन्यापासून सातत्याने एका पाठोपाठ एक असे धडाकेबाज निर्णय घेतल्याचे दिसून येत आहे. एकीकडे प्रशासकीय पातळीवर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदल्यांचा धडाका थांबत नसतानाच आता राज्य सरकारनं आणखी एक मोठा निर्णय घेतला आहे. फडणवीस सरकारचा आणखी एक धडाकेबाज निर्णय, येत्या एक जून पासून सरकारी कार्यालयात या फाईलला नो एन्ट्री या संदर्भातला निर्णय घेतला आहे. देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने गुरुवारी दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वाचा आदेश काढला. या आदेशानुसार आता सरकारी कार्यालयात कागदी फाईलला सक्त मनाई करण्यात आली आहे. यापुढे ई ऑफिसेचा वाढता वापराच्या अनुषंगाने सरकारने एक मोठं पाऊल टाकल्याचं समोर आलं आहे. तर येत्या एक जून पासून महाराष्ट्र सरकार दरबारी कागदपत्राची फाईल स्वीकारण्यास मनाई करण्यात आली आहे. एक तारखेपासून जूनच्या ई फाईल सक्तीची करण्यात आली आहे. त्यामुळे यापुढे फक्त ई फाईलच्या माध्यमातून कामकाज चालणार असल्याचे स्पष्ट करण्यात आलं. स्कॅन केलेल्या फाईल्स किंवा नास्त्याच आता सरकारी कार्यालयात स्वीकारल्या जाणार नाही याची खबरदारी घेण्याचे आदेश देण्यात आले आहे. यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुती सरकारच्या दुसऱ्या टर्ममध्ये मोठ्या प्रमाणात तंत्रज्ञानाचा वापर पाहायला मिळणार असल्याचे सांगितले होते. त्याच तंत्रज्ञानाचा वापर वाढवताना एका टेबलवरची फाईल दुसऱ्या टेबलवर जाताना वेग वाढल्याचे आपल्याला पाहायला मिळाले आहे. एका कार्यालयात आता सर्व सरकारी कार्यालयात एक जून पासून ई फाईलचा वापर बंधनकारक करण्यात आला आहे. तसेच फक्त स्कॅन करून पाठवलेल्या फाईल स्वीकारल्या जाणार नसल्याचे स्पष्ट सरकारच्या आदेशात म्हटले आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यात देखील शासकीय कर्मचाऱ्यांच्या फाईल्स निर्णयासाठी चार स्तरावरून पाठवण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. राज्यातील सर्व शासकीय कार्यालयामध्ये ई फाईलचा वापर सुरू केल्यास कामकाजात गती येईल. शिवाय कामकाज संपूर्णपणे कागदविरहित पेपरलेस होणार असल्याचे अधिक सुलभता येणार आहे आणि सर्वसामान्यांना त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे येत्या एक जून पासून राज्यात सर्व कार्यालयात ई फाईल सुरू करण्याचा मोठ्या प्रमाणात भर दिला जाणार आहे. सर्व कार्यालयात ई फाईलचा वापर वाढला की मोबाईलवरही कामकाजाच्या फाईल्स कागदपत्रे पाहता येणे सोयीचे होणार आहे. संबंधित फाईलवर तातडीने निर्णयही देता येणार आहे आणि मुख्यमंत्र्यांकडे निर्णयासाठी येणाऱ्या फाईल या अगोदर विविध आठ स्तरातून येत असल्याची माहिती देण्यात आली होती किंवा देण्यात आली आहे. या आधीच्या स्तरामुळे संबंधित विषयाची फाईलवर निर्णय घेण्यास मुख्यमंत्री यांना विलंब लागत होता. यामुळे वेगवान कारभारसाठी आता फक्त फाईल सादर करण्यासाठी स्तर कमी करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आल्या होत्या. पूर्वी आठ स्तरावरून फाईल जात होत्या, आता फक्त चार स्तरावरून ही फाईल मुख्यमंत्र्यांकडे पाठवण्याचे निर्देश दिले गेले आहेत आणि होते. तर करिता हा अत्यंत ई फाईलचा वापर सर्वच कार्यालयात महाराष्ट्रभर सुरू झाल्यामुळे सर्वसामान्यांच्या जनहिताचे कामकाजावर मुख्यमंत्र्यांकडून लवकरात लवकर निर्णय होणार असल्यामुळे याकरिता Active Education YouTube चॅनलने या सरकारच्या कार्याच्या कार्याला सलाम करून Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्यासाठी व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.